नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आत्ता माझा जो कोणी व्हिडिओ बघत आहे तर त्यांना माझा एकच प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तात्काळ द्यायचं आहे. म्हणजे पूर्ण व्हिडिओ पाहून न देता सुरुवातीला द्या, पुढच्या पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर दुसरी कमेंट दिला तरी चालेल, पण सुरुवातीला आत्ता मी जे एक प्रश्न विचारणार आहे त्या प्रश्नाचं उत्तर तात्काळमध्ये द्या मला. तर पहिला प्रश्न प्रश्न असा आहे की महागाई कुणाला वाढते किंवा महागाईच्या झळा कुणाला पोचतात, महागाईच्या झळा कुणाला बसतात, याचं उत्तर द्यायचं. म्हणजे गरिबाला, सर्वसामान्याला की श्रीमंताला, याचं उत्तर द्यायचं. हा प्रश्न का विचारलोय ते आता मी व्हिडिओत सांगतोय पुढं. तर प्रश्न म्हणजे का विचारला असा प्रश्न, तर अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी अधिवेशनात म्हणा किंवा कॅबिनेटमध्ये म्हणा म्हणा त्या दिवशी एक निर्णय घेतला गेला की जे राज्य सरकारचे जे कोणी कर्मचारी आहेत, राज्य सरकारचे आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारचे जे कोणी कर्मचारी आहेत, सतरा लाख कर्मचारी आहेत ते, तर त्या सतरा लाख कर्मचाऱ्यांना सतरा लाख कर्मचाऱ्यांना char Tak ke mahangai भत्तेत वाढ केला. म्हणजे त्यांना महागाई झाली, म्हणजे त्यांना दूध आता महाग मिळतंय, पेट्रोल महाग मिळतोय, परत कडधान्य महाग मिळत आहेत, भाजीपाला महाग मिळतोय, लाईट बिल महाग झाले त्यांना, घरपट्टी महाग झाले, पाणीपट्टी महाग झाली, हे सगळ्या गोष्टी त्यांना महाग झालेल्या आहेत. म्हणून त्यांना char Tak के पाणीपट्टी वाढ घर महागाई भत्तेमध्ये वाढ केला गेला आहे. मग जर दिव्यांग व्यक्तीला पंधराशे रुपये पेन्शन आहे तर त्यात त्याला हे सगळं स्वस्त झाले का? दूध असेल, पेट्रोल असेल, डिझेल असेल, लाईट बिल असेल, घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, कडधान्य असेल, भाजीपाला असेल, मेडिकल असेल, ह्या सगळ्या गोष्टी, अन्न वस्त्र निवारा, या सगळ्या गोष्टी त्याला स्वस्त झाल्या आहेत का? म्हणजे दीड हजार रुपयात त्याचं सगळं हे खरेदी होऊन त्याचे हजार रुपये वाचतायत का, की पंधराशे बाराशे रुपये वाचतायत, की त्याचे सगळे सेव्हिंग्स होत आहेत? आणि मी एक उदाहरण देतो आता, जो मला कुणालाबद्दल विरोध करायचा नाही, मला त्यांना दिल्याबद्दल काही दुःख नाही आहे, पण मला याचं दुःख आहे की त्यांना दिलं मग आम्हाला का नाही, त्यांना न्याय दिला मग आम्हाला का नाही न्याय नाही, आम्हाला म्हणजे दिव्यांगांना. म्हणजे मी एक उदाहरण देतो तुम्हाला, एक शिपाई जो शिपाई पदावर काम करतोय तर त्याला पगार आहे चाळीस हजार पकडूया आपण, फक्त चाळीस हजार जास्त असतो मला माहीत आहे, रिटायर होईपर्यंत तो लाख रुपयेपर्यंत पोहोचतो, पण त्याला चाळीस हजार पगार आहे असं धरूया आपण. चाळीस हजार पगार म्हणजे त्याला दररोजचा पगार किती आला हो? दररोजचा पगार आला त्याला बाराशे ते तेराशे रुपये आला. माझं गणित कच्चं आहे त्याच्यामुळे मापं काढू नका त्यात, पण एक ढोबळ मनाने सांगतोय. आणि दिव्यांग व्यक्तीला दीड हजार महिना येते, म्हणजे त्याला दररोज पन्नास रुपये येतात, याला साडेबाराशे रुपये येतात, ह्याचे साडेबारा बाराशे ते तेराशे रुपये याला येतात सरकारी कर्मचाऱ्याला, शिपाई पदावर आहे तो. बाकीच्यांना येतात ते वेगळेच, म्हणजे जे मोठ्या पदापर्यंत आहेत त्यांना दीड दीड दोन दोन लाख रुपयेपर्यंत पगार आहे त्यांना आत्ता सध्या, ते वेगळंच, तरी सुद्धा त्यांना महागाई भत्त्यात वाढ केला आहे. बरं, चाहे बाराशे रुपये येतात, बाराशे रुपये त्याला दररोजचा खर्च बाराशे रुपये येतो का? दूध असेल, पेट्रोल असेल, घरपट्टी असेल, लाईट बिल असेल, कडधान्य असेल, भाजीपाला असेल, अन्य कोणत्या गोष्टी, चैनीच्या गोष्टी, मोबाईल रिचार्ज असेल, सगळं असेल, बाराशे रुपये खर्च त्याचा. बरं, चाळीस हजार महिन्याचा खर्च, हा सगळा खर्च त्याला चाळीस हजार येतो का?
बरं येतो, त्याचा खर्च संपतो, पैसे सगळे त्याच्या का खिशाला कात्री लागते म्हणून तुम्ही आणि चार टक्के त्यात दिलाय का? हा प्रश्न आहे माझा एकनाथ शिंदेंना असेल, देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा अजित पवार, या तिन्ही तीन जणांच्या सरकारला आहे प्रश्न, त्यांच्या सगळ्या आमदारांना आहे की त्यांनी याच्याबद्दल का बोललं नाही की दिव्यांगांनाही तुम्ही पेन्शन वाढ या अधिवेशनामध्ये द्यायला पाहिजे होतं. म्हणजे थेट पेन्शन डायरेक्ट महिलांना दीड हजार करताय तुम्ही, आणि दिव्यांगांची जो पंच्याहत्तर वर्षापासून म्हणजे जोपासून भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून तो दिव्यांग महाराष्ट्रात राहतो त्याला तुम्ही तीनशे, सहाशे, आठशे, हजार, मग दीड हजार केला आहे. डायरेक्ट यांच्या खात्यावरती दीड हजार पेन्शन आहे. त्याच्याबद्दलही आमचं काय मत नाही आहे की महिलांना देऊ नका असं, पण ज्यावेळेला त्यांना न्याय देत आहे त्यावेळेला दिव्यांगांना का न्याय नाही? म्हणजे फक्त त्यांनाच महागाई होते का? महागाई वाढ आहे का त्यांना? माझं कोणत्याही कर्मचाऱ्याबद्दल मत नाही आहे की त्याला पैसे पगारवाढ दिलं पाहिजे नसलं पाहिजे, याबद्दल तुम्ही तो वैयक्तिक तो वैयक्तिक यांचा प्रश्न आहे, सगळा सरकारचा प्रश्न आहे किंवा प्रशासनाचा प्रश्न आहे की त्यांना किती पद पगारवाढ द्यायचं काय नाही द्यायचं. पण ज्यावेळेला त्यांना त्यांना तुम्ही वर्षाला, आता मी एक प्रश्न विचारतो एकनाथ शिंदेंना किंवा देवेंद्र फडणवीसजींना किंवा अजित पवारांना की तुम्ही सत्तेत आलाय आता अडीच वर्ष झाले एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री आहेत, त्यावेळेपासून महागाई भत्त्यात किती वाढ झाली हे सांगा तुम्ही सरकारी कर्मचाऱ्यांच्या. एकदा सात टक्के झाली, आता चार टक्के झाली, म्हणजे अकरा टक्के वाढ केला तुम्ही आता दोन अडीच वर्षात. दिव्यांगांची पेन्शन किती वाढवला हो हे सांगा मला. आम्ही फक्त पेन्शन वाढ मागतोय तरी सुद्धा नाही. बरं, त्यांना तशी गरज आहे का आता महागाई भत्ता वाढ, महागाई भत्तामध्ये वाढ तर नाही आहे, तरी सुद्धा तुम्ही मला त्यांना खुश करायचं आहे. आणि असं मी नाही बोलत आहे, असं न्यूज रिपोर्टर्स बोलतायत, न्यूज चॅनल बोलतायत की निवडणुका दोन महिने तोंडावर राहिल्या असताना सतरा लाख लोकांना आणि त्यांच्या परिवाराला खुश करून मताची विभागणी करण्यासाठी हे एक खेळी केलेल्यासारखं आहे. सतरा गुणिले चार करा तुम्ही, कारण एका घरात बरं राहू दे, सतरा गुणिले दोन चौतीस लाख मत मतदान तरी फिरले म्हणायचं. सतरा लाख कर्मचारी आहेत आपल्या इथं महाराष्ट्रात, त्याच्या घरटी दोन दोन मतं तरी धरू शकतो आपण, तर बघू शकता तुम्हीच. पण दिव्यांगांच्या घरी दिव्यांग साठ ते सत्तर लाख आहेत, डबलच आहेत, तरी तुम्हाला त्यांना द्यायला का अडचण आहे? त्यांना किमान डबल तरी करायची होती पेन्शन. आंध्र प्रदेशसारखं राज्य सहा हजार पेन्शन करतं, आम्ही तीन हजार मागणी होती फक्त, तरीसुद्धा ती सुद्धा जमू नये. जर मोर्चा घेऊन आले तिथं, मोर्चा घेऊन मंत्रालयापर्यंत येऊ देत नाही तुम्ही, आंदोलनं करू देत नाही तुम्ही, आवाज उचलू देत नाही तुम्ही, दुबळ्यालाच मारायचं आणि जो गब्बर आहे त्यालाच गब्बर करायचं असं ठरलंय का या सरकारचं? हाही प्रश्न पडतो मनात. कारण दुबळ्याचं तोंड दाबता येतं, पण जे अधिकारी असतील किंवा सरकारी कर्मचारी असतील त्यांनाच तुम त्यांचं ते विरोधात गेले तर तुम्हाला चालणार नाही असं आहे का ते? मग हा असा मनात विचार येतो आणि हा येणारच सर्वसामान्यांच्या मनात विचार.
तर त्यांना जसं दिला तसं आम्हालाही द्यायला हवं होतं असं माझी एक मागणी होती. मला हे काही म्हणायचं नाही की तुम्ही त्यांना दिला दिला का, त्यांना द्यायला नको होतं, उलट त्यांना द्या, कारण ते सरकारी कर्मचारी आहेत, काम करतायत आपल्यासाठी तर करतायत, द्या त्यांना. शिक्षक असतील, कर्मचारी असतील, सगळ्यांना तुम्ही द्या. पण त्यासोबतच दिव्यांग व्यक्ती एक गरीब आहे, दिव्यांग व्यक्ती एक काहीतरी करून जगण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी करून काहीतरी घडव घडण्याचा प्रयत्न करतोय, घडवण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याच्याही प्रयत्नांना वाव दे द्यावं असं आमचं मत होतं, वाटत होतं आम्हाला आणि अशाही राहीलच. आता लवकरात लवकर दिलं द्यायला पाहिजे होतं पण दिलं नाही आहे. आता ते ते एक दुःखाचीच गोष्ट आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे ती, पण हे द्यायला हवं होतं. आणि आता तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आता तुमचं मत काय आहे हेही सगळ्यांनी सांगावं मला की माझं काय चुकलंय का यात, की हां मी जरा जास्ती बोललोय की म्हणजे मी सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार काढला नसला पाहिजे होता किंवा सरकारी कर्मचाऱ्यांना बोललं नसलं पाहिजे होतं किंवा इलेक्शन राजकारण मी यात आणायला नको पाहिजे होतं, पण आणतोय कारण का तशी परिस्थिती आणल्या आल्याशिवाय आणतोय का तर नाही आहे. तशी परिस्थितीच आणलाय तुम्ही, सगळ्यांना दिलं, शेतकऱ्यांना दिलं, महिलांना दिलं, मुलींना दिलं, उद्योगपतींना दिलं, जे व्यवसाय करू इच्छितात त्यांना दिलं, पण दिव्यांगांना काहीच दिलं नाही या अधिवेशनातून. तर हे असं नको व्हायला पाहिजे होतं, सगळ्यांना सर्वसामान्य न्याय द्यायला पाहिजे होता आणि दिव्यांगालाही जगण्याचा अधिकार आहे हे सांगायला पाहिजे होतं तुम्ही. आणि बाकीच्या आता माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर काय वाटतं तुम्ही तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा लढा असाच चालू राहील जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.